माझ्यासोबत ऑनलाईन फ्रॉड झालाय, ते पण दोन वेळेला. पहिल्यांदा असं झालं होतं की त्या दादांचा मला फोन आला, डिलिव्हरी दादांचा, की मॅडम तुमचं पार्सल आलंय, तुम्ही घरी आहात ना, घेऊन येतो. मी ॲक्च्युली गेले दोन तीन महिने एकही गोष्ट ऑनलाईन मागवलेली नाही आहे, पण बिंग अ कॉन्टेंट क्रिएटर आम्हाला असे पार्सल्स येत असतात, प्रमोशनसाठी असेल किंवा दिवाळी गिफ्ट म्हणून असेल, येत असतात. तर मला वाटलं तसं काहीतरी असेल. ते आले घेऊन आणि ते मला म्हणाले की सातशे नव्याण्णव सहाशे नव्याण्णव रुपये झाले. तर मी त्यांना देणार पण होते, कारण आपलं कसं असतं, आपल्याला असं वाटतं की हां बाबा समोरच्याला मोकळं करूया पैसे देऊन आणि काय पार्सलमध्ये आहे ते आपलं आपण घरी जाऊन बघूया. तर मी ते करणारच होते, पण तेवढ्यात त्यांनी, ते चांगल्या मनाचे होते, त्यावेळेला माझं लक होतं, ते सुज्ञ होते, म्हणून त्यांनी मला विचारलं हे नक्की तुम्हीच मागवलं आहे ना, कारण आजकाल बरेच फ्रॉड सुरू आहेत. मग मी नीट बघितलं की त्याच्यावर नाव काय लिहिलेलं त्या प्रॉडक्टवरती, तर ऑर्गॅनिक हर्बल पावडर असं काहीतरी लिहिलं होतं. म्हटलं हे तर मी मागवलेलं नाही आहे. ते दादा म्हणाले म्हणूनच विचारलं मी तुम्हाला, कारण बरेच फ्रॉड सुरू आहेत आजकाल. कधी कधी आपण Instagram वरून काहीतरी मागवतो ना, अशा केसेसमध्ये ह्या अशा गोष्टी डिलिव्हर होतात. मी त्यांना म्हटलं मी फोडून बघते त्याच्यात काय आहे. ते म्हणाले नको, फोडलं तर तुम्ही रिटर्न नाही करू शकत. मग मी तसंच न फोडता रिटर्न केलं, त्यावेळेला माझे पैसे वाचले. त्याच्यानंतर पुन्हा काही दिवसांनी, पंधरा दिवसांनी असेल हार्डली, मला एक मेसेज आला ई कार्टमधून. मी तुम्हाला दाखवते मेसेज. त्या मेसेजमध्ये असं लिहिलेलं की तुमचं पार्सल कोरियन फेस मास्क काहीतरी आहे, पील ऑफ मास्क काहीतरी, ते आज तुम्हाला डिलिव्हर होईल म्हणून. मला कळलं सेकंड टाईम की हा फ्रॉड आहे, पण दुर्दैव माझं की ही गोष्ट माझ्या डोक्यातनं निघून गेली की मला असा मेसेज आलाय म्हणून. माझ्या आईकडे माहेरी कलर काम सुरू आहे, तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे माझी तिकडे धावपळ सुरू होती. दिवाळीच्या आधी मला सगळं काम फिनिश करायचं होतं, तिकडलं साफसफाई वगैरे सगळं. तर मी ते त्या नादात, लवकर इथून निघण्याच्या नादात माझ्या डोक्यातनं तो निघून गेला मेसेज. आणि मी आईंना, सासू आईंना इन्फॉर्म करायचं विसरून गेले की असं काही आलं पार्सल तर घेऊ नका म्हणून. पूर्ण डोक्यातनं निघून गेलं. आणि अनफॉर्च्युनेटली त्यांनी ते पार्सल रिसीव्ह केलं, कारण की माझे कुमारचे काही ना काही पार्सल्स ऑनलाईन येत असतात आणि आम्ही नसू तर त्या घेऊन ठेवतात, त्याच्यामुळे त्यांनी घेतलं. त्यांना काय माहिती ते काय आहे, कोणी मागवलंय काय. आणि मी पूर्ण विसरले विसरले माझं काहीतरी असेल, सातशे रुपये जाणार होते, गेले. घरी आले मी संध्याकाळी जेव्हा, त्यावेळेला टेबलवर बघितलं पार्सल आलेलं. जो पश्चाताप झाला मला, जो पश्चाताप झाला मी काय सांगू. हे ते पार्सल होतं आणि ह्याला ना दोन कवर्स होते. ओके, पहिलं जे वरचं कवर होतं ते हे, ह्याच्यावर माझा ॲड्रेस होता आणि ते नाव होतं कोरियन मास्क वगैरे वगैरे वगैरे. ही पिशवी फोडल्यानंतर त्याच्या आतमध्ये ही पिशवी होती आणि ह्याच्यावर लिहिलेलं आहे शिप टू काहीतरी दिल्लीचा ॲड्रेस आहे एवढंच. आणि ह्याच्या आतमध्ये हा बॉक्स होता फालतू आणि ह्याच्यात या फालतू क्रीम्स होत्या.
हे काहीतरी आहे ह्याच्यात चायनीजमध्ये का काय कुठ कुठलं तरी लँग्वेज, कोरियन का काहीतरी लँग्वेजमध्ये ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. फालतू क्रीम्स काहीतरी आहेत या पील ऑफ मास्क. ह्याचे सातशे रुपये दिले माझ्या चुकीमुळे. पहिल्यांदा त्या दादांनी मला फोन केलेला, पण सेकंड टाइम या डिलिव्हरीवाल्याने फोन पण नाही केला. फोन केला असता तरी बाबा काहीतरी सांगू शकले असते मी आईंना की देऊ नका, किंवा त्या माणसाला सांगू शकले असते की नको आहे तुम्ही घेऊन जा रिटर्न, पण फोनसुद्धा केला नाही. त्याच्यामुळे ते पार्सल सातशे रुपये देऊन आमच्या घरी आलं. गंमत म्हणजे हे दोन वेळा घडलं. म्हणजे पहिल्यांदा तो फ्रॉड, पण तो सुदैवाने तेव्हा वाचले पैसे, पण सेकंड टाइम परत झाला. आणि सेम हेच अजून एका कॉन्टेंट क्रिएटर बरोबर घडलेलं आहे. आणि म्हणतात ना नियती किंवा युनिवर्स आपल्याला संकेत देत असते, तसंही माझ्यासोबत झालेलं, पण मी त्याचा फायदा नाही करून घेऊ शकले. मला त्याचं एवढं फील होत आहे ना, कॅच लाईफ विथ भूमी म्हणून एक हिंदीमधल्या क्रिएटर आहेत, त्यांचे व्हिडिओज मी बघत असते. तर त्यांचे एक व्हिडिओ की त्यांच्यासोबत सोशल मीडियावर म्हणजे फ्रॉड झाला आहे ऑनलाईन, तर हे मला दोन ते तीन वेळा यूट्यूबमध्ये रेकमेंड झाला, पण मी तो बघू नाही शकले, कारण की अगेन माझ्या आईकडे फेऱ्या सुरू होत्या दिवाळीच्या आधी, मला तिथलं सगळं उरकायचं होतं, तर मी त्यांचा व्हिडिओ बघू नाही शकले. माझ्यासोबत जेव्हा फ्रॉड झाला तेव्हा मी त्यांचा व्हिडिओ सर्च करून पाहिला आणि तेव्हा मला कळलं की त्यांना पण सेम याच सेम याच क्रीम्स रिसीव्ह झालेल्या आहेत आणि त्यांच्यासोबत एकदा नाही दोन ते तीन वेळा असा फ्रॉड घडलेला आहे की आपोआप त्यांच्या ॲड्रेसवर असलं काहीतरी रिसीव्ह झालं. त्यांना शिप रॉकेटचा मेसेज आला होता, मला ई कार्ट डिलिव्हरी सर्व्हिसेसचा मेसेज आला. आणि असंही नाही आहे की आम्ही कॉन्टेंट क्रिएटर्स आहोत म्हणून आमच्यासोबत घडलं, सगळ्या सर्वसामान्य लोकांसोबत सुद्धा घडतंय. कमेंट्स तुम्ही वाचू शकता. खूप मोठ्या लेवलवर हा फ्रॉड सुरू आहे, प्लीज तुम्ही सावध राहा. ऑर्गॅनिक हर्बल पावडर किंवा कोरियन फेस मास्क असं काहीतरी नावाने ह्या प्रॉडक्ट आपल्याला रिसीव्ह होतो, घेऊ नका प्लीज. तुम्ही घरात नसाल, तुमच्याऐवजी दुसरे कोणी असतील तुमच्या घरी, नातेवाईक तुमचे किंवा सिक्युरिटी दादा किंवा केअरटेकर, हे दुसरं कोणीतरी तुमचे जर नेबर्स वगैरे प्रॉडक्ट रिसीव्ह करणार असतील, प्लीज पहिले तुम्हाला एकदा कॉल करायला सांगा. आयदर डिलिव्हरीवाले तुम्हाला फोन करतील किंवा जे रिसीव्ह करणारे आहेत ते फोन करतील. ते प्रॉडक्टवरचं जे लेबल असतं ना अशा पिशवीवरचं, ते पहिलं वाचायला सांगा. जर तुम्ही तो प्रॉडक्ट ऑर्डर केलेला असेल तरच घ्या आणि पैसे द्या कॅश ऑन डिलिव्हरी. मेरे तो जाने थे, आपके नहीं जाने चाहिए. एकदा फ्रॉड झालाय म्हणजे दुसऱ्यांदा होणार नाही असं नाही आहे. आमच्यासोबत झालंय, तुमच्यासोबत पण होऊ शकतं. I am sure comment सेक्शनमध्ये पण एक दोन मेसेजेस नक्की असे असतील की ताई आम्ही पण गंडलो गेलोय, कारण की मोठ्या लेवलवर हा सुरू आहे स्कॅम. ऑर्गॅनिक हर्बल पावडर किंवा कोरियन फेस मास्क काहीतरी स्किन केअर असं काहीतरी प्रॉडक्ट असेल, घेऊ नका. ऑटोमॅटिकली तुमच्या ॲड्रेसवर तो येतोय, कारण की कधी कधी आपण Instagram वरून एखादी गोष्ट ऑर्डर करतो त्यावेळेला जो डेटा आहे, आपलं नाव आणि ॲड्रेस तो त्यांच्याकडे असतो आणि मग त्याचा वापर करून हे आपल्याला कॅश ऑन डिलिव्हरी पेमेंट आपल्या यू पी आयमधून किंवा आपल्या बँक अकाउंटमधून ऑटोमॅटिक डिडक्ट होत नाहीत, कॅश ऑन डिलिव्हरी असते. पण आपल्याला असं वाटतं की आपणच ऑर्डर केलं असेल, कारण की सणासुदीला आपण ऑर्डर केलेलं असतं.
आणि प्रत्येकच वेळेला आपण ॲमेझॉनवर चेक करत नाही किंवा कुठल्या सोशल मीडिया साईटवर जिथून कुठून मागवलं आहे आपण प्रत्येक वेळेला चेक करत नाही. असं होऊ शकतं गडबडीमध्ये की आपण रिसीव्ह करून घेतो, आपल्याला वाटतं आपण मागवलेलेच आहे, पण तसं नसतं. हे असलं काहीतरी फालतू प्रॉडक्ट्स पण रिसीव्ह होतात. मी माती खाल्ली, तुम्ही खाऊ नका. प्लीज हा व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त. बाकी सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.